श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी तृप्ती, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. मंडळी, येत्या 15 फेब्रुवारी 2026ला आली आहे महाशिवरात्री. महाशिवरात्री हा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे, कारण या दिवशी पृथ्वी तलावर जे शिवतत्व असतं ते 1000 पटीनं जागृत झालेलं असतं आणि जोही भक्त या दिवशी शिव आराधना करणार आहे, शिवाची पूजा करणार आहे, शिवाचा उपवास करणार आहे, त्या सर्व भक्तांची जे भोले शंकर आहेत ते सर्व इच्छा पूर्ण करतात. मग मंडळी, या दिवशी आपल्याला न चुकता 3 दिवसीय शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण करायचं आहे. मग पारायण कसं करावं, पारायण केल्याने काय फायदे होतात, तर आपल्या ज्या मनोवांछित इच्छा आहे त्या पूर्ण होतात. दुःख, दारिद्र्य, भय यासोबत काही घरात मंगलकार्य होत नसेल, घरात नकारात्मकता असेल, घरात सतत चिडचिड होत असेल, असहाय्य आजार असेल, या सर्व समस्यातून आपली सुटका होते. किंवा एखादी इच्छा असेल ती खूप दिवसापासून पूर्ण होत नसेल तर ही सुद्धा इच्छा आपली शीघ्र शीघ्र पूर्ण होत असते. मग आपल्याला 3 दिवसीय शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण आहे ते करायचं आहे. ते अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने कसं करायचं ते जाणून घेऊ. पण त्यापूर्वी आपण जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ मित्र, मैत्रिणी, नातेवाईक यांच्यापर्यंत नक्की पाठवा. बघा मंडळी, भोले शंकर आपली जी ही इच्छा आहे ती लवकरात लवकर पूर्ण करता, पण ती पूर्ण करण्यासाठी आपलं पण काही काम आहे. मंडळी, आपल्याला महाशिवरात्रीच्या या पर्वावर 3 दिवसीय किंवा 7 दिवसीय किंवा 1 दिवसीय शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण करायचं आहे. मग आपल्याला 3 दिवसीय करायचं आहे. म्हणजे आपण कधी करावं, तर येत्या 15 फेब्रुवारी 2026ला महाशिवरात्र आहे. मग त्याच्या 3 दिवस आधी म्हणजे शुक्रवारी, शनिवारी, रविवारी या 3 दिवसामध्ये शुक्रवारी जी आहे ती विजया एकादशी आली आहे, हा दिवस सुद्धा खास आहे. मग शुक्रवार, शनिवार आणि रविवार या 3 दिवसामध्ये आपल्याला शिवलीलामृत ग्रंथ आहे त्याचं पारायण करायचं आहे. मग पारायण करण्याच्या पूर्वी आपल्याला आदल्या दिवशी म्हणजे वार उद्या गुरुवार, तर आपल्याला आपल्या आजूबाजूला जिथे शिवमंदिर असणार आहे तिथे जायचं आहे. 11 बेलपत्र अर्पण करायचे आहे. यासोबत आपल्याला भोलेशंकराला नमस्कार करायचा आहे. जेही तुमचे दुःख, दारिद्र्य, कष्ट आहे ते सांगायचे आहे आणि भोलेशंकराला सांगायचं आहे की मी तुमचं 3 दिवसीय जे शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण आहे ते करणार आहे, तुम्ही ते अगदी माझ्याकडून निर्विघ्नपणे पार पडून घ्या असं सांगायचं आहे. नमस्कार करायचा आहे आणि घरी यायचं आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे. पांढऱ्या रंगाचे वस्त्र असतील तर अवश्य परिधान करावे, नसेल तर जेही धुतलेले वस्त्र असेल ते घालावे. जिथे आपल्याला शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण करायचं आहे तिथली जागा स्वच्छ पुसून घ्यावी. तिथे एक चौरंग मांडावा, त्यानंतर त्यावर पांढऱ्या रंगाचा कपडा टाकायचा आहे. पांढरा नसेल तर कोणत्याही रंगाचा टाकू शकतात. त्यानंतर आपल्याकडे जर असा फोटो असेल ज्या फोटोमध्ये महादेव, त्यासोबत माता पार्वती आणि गणपती असेल, तो फोटो तुम्ही मांडायचा आहे. नसेल तर तुमच्याकडं देवघरामध्ये शिवपिंड असेल तर शिवपिंडीला या दिवशी अभिषेक करायचा आहे. अगदी शुद्ध जलाने, पंचामृताने, दुधाने, मधाने अभिषेक करायचा आहे. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. बेलपत्र अर्पण करायचं आहे आणि शुक्रवारपासून आपल्याला ही जी पारायण आहे ते सुरुवात करायचं आहे.
आता तुम्ही जे शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण करत आहात मग ते संकल्पयुक्त करायचं आहे. मग संकल्प कसा करावा, तर आपल्याला जी पूजा मांडणी आहे ती करून घ्यायची आहे. आपल्याला सर्वप्रथम पूजा मांडल्यानंतर आपल्याला जो दिवा आहे तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे. यानंतर शक्यतो तुम्ही 3 दिवसाचं शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण करत आहात तर तुम्हाला 3 दिवस अखंड नंददीप लावायचा आहे. यानंतर आपल्याला संकल्प करायचा आहे. उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं आहे 2 पळी, त्यात थोडंसं गंध, फूल, अक्षदा टाकायचे आहे आणि त्यानंतर स्वतःचं नाव तृप्ती, गोत्र काश्यप, शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण आहे 3 दिवसीय, माझी ही ही इच्छा आहे त्यासाठी करत आहे, ती भोलेशंकरांनी लवकरात लवकर पूर्ण करावी असं म्हणायचं आहे आणि हातातलं पाणी ताम्हणात सोडायचं आहे. परत 2 पळी हातात पाणी घ्यायचं आहे, सोडून द्यायचं आहे आणि भोलेशंकराला नमस्कार करायचा आहे. त्यानंतर धूपदीप लावायचा आहे. भगवान शंकरांना गंध, अक्षदा, फूल अर्पण करायचं आहे, नमस्कार करायचा आहे. शक्य झाल्यास आपल्याला 108 वेळा ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला पहिल्या अध्यायापासून 14व्या अध्यायापर्यंत शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण करायचं आहे. मग आता 3 दिवसाचं करायचं आहे. तुम्हाला जसंही 3 दिवस जसा वेळ भेटेल तसं तुम्हाला 3 दिवस या पोथीचं पारायण पूर्ण करायचं आहे. मग आता पोथीमध्ये 1 ते 15 अध्याय आहे, मग 14 अध्यायापर्यंतच का, तर अनेक जण 15वा अध्याय आहे तो वाचत नाही. तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही वाचू शकता, तसं काही नाही, पण वेळ नसेल तर तुम्ही अगदी 14 अध्याय वाचले तरीही चालणार आहे. आता यानंतर काही नियम आहेत का, तर हो, आपण जर तुम्ही शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण करत असाल आणि तेही संकल्पयुक्त, तुमची एखादी इच्छा आहे ती लवकरात लवकर तुम्हाला पूर्ण व्हावीशी वाटत असेल तर तुम्हाला काही नियम आहेत, ते नियमांचं पालन करायचं आहे. शक्यतो तुम्ही ही जी सेवा आहे ही कशासाठी करत असाल, जर तुम्ही ही सेवा संतती प्राप्तीसाठी करत असाल तर तुम्हाला ब्रह्मचर्य पाळण्याची गरज नाही. पण तुम्ही ही सेवा अनेक काही तुमच्या इच्छा असेल, ज्या एखादी इच्छा पूर्ण होत नसेल, आर्थिक समस्या असेल, मंगल कार्यासाठी असेल तर तुम्हाला न चुकता या 3 दिवसीयमध्ये ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. यानंतर घरामध्ये चुकूनही मांसाहार करायचा नाही, मद्यपान करायचं नाही, पर अन्न चुकूनही घेऊ नका. शक्यतो हॉटेलचं किंवा बाहेरचं किंवा कुणाच्या घरचं चुकूनही खाऊ नका. आपण केलेली सेवा त्या व्यक्तीला लागते आणि आपल्याला जी इच्छा आहे ती कधीच पूर्ण होत नाही. यासोबत घरात जर सुतक पडलं असेल चुकून हुकून तर आजूबाजूची मित्रमंडळी किंवा नातेवाईक असेल त्यांना बोलवा. मध्ये जी पारायण आहे ते थांबवू नका, त्यांच्याकडून पूर्ण पारायण करून घ्या. घरामध्ये गोमूत्र शिंपडा आणि जे पारायण आहे ते पूर्ण करा. आता यासोबत महिला वाचत असेल मासिक धर्माला तर काय करावं, तर घरामध्ये मुलगा मुलगी असेल किंवा पती असेल तर त्यांच्याकडून हे जे पारायण आहे हे पूर्ण करून घ्या. सगळ्यात महत्त्वाचं, आता आपल्याला जे उद्यापन करायचं आहे किंवा जी सांगता करायची आहे ती कधी करावी, तर सांगता आपल्याला येत्या 15 फेब्रुवारी 2026 म्हणजे महाशिवरात्रीच्या दिवशीच करायची आहे. सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे. तुमच्याकडे शिवपिंड असेल तर शिवपिंडीला रुद्राभिषेक करा. आता रुद्राभिषेक सकाळी करा आणि यासोबत संध्याकाळी सुद्धा आपल्याला प्रदोष काळामध्ये जे रुद्राभिषेक आहे तो करायचा आहे. त्यानंतर जी आपली पूर्ण पोथी आहे ती आपल्याला पूर्ण शिवलीलामृत ग्रंथ आहे तो आपल्याला पूर्ण वाचून घ्यायचा आहे. अगदी शेवटपर्यंत 14व्या अध्यायापर्यंत तुमचे जे अध्याय राहिले असेल ते अध्याय तुम्हाला पूर्ण करून घ्यायचा आहे. त्यानंतर ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे आणि तुम्ही घरात जेही या दिवशी फराळाला केलं असेल, कारण या दिवशी फराळाचं सगळ्यांना उपास असणार आहे, मग तुम्ही जे फराळाचं तयार केलं असेल घरात ते तुम्हाला नैवेद्य म्हणून त्या पोथीला महादेवांना अर्पण करायचं आहे आणि नमस्कार करायचा आहे, धूपदीप दाखवायचा आहे, या दिवशी आरती करायचं आहे. अगदी घरातलं वातावरण जे आहे ते मंगलमय झालं पाहिजेत असं आपल्याला करायचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी तुमच्या आजूबाजूला जिथे शिवमंदिर असणार आहे त्या शिवमंदिरामध्ये तुम्हाला यथाशक्ती थोडेसे तांदूळ आणि 21 रुपयाची दक्षिणा मंदिरात नेऊन दान करायची आहे. शक्य झाल्यास एखाद्या ब्राह्मणाला द्या, गोरगरिबांना द्या आणि मंदिरात तुम्हाला नेऊन ठेवायची आहे. असं केल्याने तुमची शीघ्रात शीघ्र जी मनोवांछित इच्छा आहे, दुःख, दारिद्र्य, भय, रोग, आरोग्य, सुख, संपत्ती, संतती सर्व लाभणार आहे. कारण अतिशय पवित्र हा जो ग्रंथ आहे तो म्हणजे शिवलीलामृत. या ग्रंथाचं पठण केल्याने भोलेशंकर लवकरात लवकर प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना शीघ्र शीघ्र पूर्ण करतात. अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने मी तुम्हाला जी माहिती आहे ती सांगितली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. ओम नमः शिवाय. धन्यवाद.